चला तर मंडळी, आज ना फौजींचे एक मित्र घरी जेवायला येणार होते. नॉनव्हेजचा बेत करायचा ठरला, पण ते म्हटले की मटन चिकन वगैरे मेसमध्ये तर मिळतंच, काहीतरी वेगळं करायला सांगतो का वहिनींना, म्हणून म्हटलं चला झणझणीत असा गावरान, जेवल्यानंतर बोटं चाखत राहाल असा बोंबील वांग बटाट्याचं कालवण बनवूया. तर इथे मी बोंबील घेतलेले आहे, स्वच्छ करून घेतले, बोटभर लांबीचे याचे तुकडे करून घेतले. आता याला साफ कसं करायचं, धुवायचं कसं ते तुम्हाला मी पुढे सांगते. त्याआधी झटपट एक वाटण करूया. अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलंय, मिक्सर जारमध्ये काढायचं. यामध्ये 1 इंच आल्याचे काप घालायचे, सोबतच 8-9 लसणीच्या पाकळ्या घालायच्या, या जरा मोठ्या आहे म्हणून मी कमी घेतल्या. 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आणि कोथिंबीर घालायची. कोथिंबीर आधीच धुतलेली आहे, तर कोथिंबीर घातली. 1 टीस्पून जिरे घालायचे. सुरुवातीला पाणी न घालता नंतर थोडंसं पाणी घालून सरभरीत असं वाटायचं. खूप सैल करू नका, जरा दरदरीत राहिलं तरीही चालेल. चला, एक तवा गॅसवर गरम करायला ठेवायचा. बोंबील स्वच्छ करायचं आहे ना, तर हे बोंबीलचे तुकडे घालायचे. साधारण अर्धा चमचाभर तेल घालायचं आणि मध्यम ते मोठ्या आचेवर बोंबील जरा तांबूस डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. बोंबील असे भाजून घेतले ना की त्याचा जो वास असतो ना तो वास निघून जातो. बोंबील स्वच्छ करणंही सोपं होतं आणि बोंबीलची चवसुद्धा खूप छान लागते. मस्त असे हलके तांबूस डाग पडेपर्यंत भाजले, करपू द्यायचे नाही. ताटात काढून घ्यायचे, जरा गार होऊ देऊया. तोपर्यंत कढईमध्ये साधारण 1 टीस्पून तेल घालायचं. इथे मी 7-8 वांगे एकाचे 4 भाग करून चिरून घेतले आणि एक मध्यम आकाराचा बटाटा त्याचंसुद्धा साल काढून उभ्या फोडी करून घेतलेल्या आहे. हे वांगे बटाटे तेलामध्ये घालायचे आहे आणि त्याचसोबत वांगे बटाट्यांपुरतं थोडंसं मीठ घालायचं. साधारण पाव चमचा मीठ घालते, म्हणजे वांगे बटाटे कलसताना परतताना त्यामध्ये मीठ छान असं मुरलं जाईल. आता लो फ्लेमवर एक 4 ते 5 मिनिटे हे वांगे बटाटे सुद्धा आपण परतून घेऊया. चला, वांगे बटाटे परतताय तोपर्यंत बोंबील गार झालेले आहे. भाजल्यामुळे छान असे कुरकुरीत होतात. या पद्धतीने हाताने रगडून घ्यायचे, म्हणजे साईडचे जे पंख वगैरे आपण स्वच्छ करताना निघाले नसेल तर ते निघतात. आता साधं रूम टेम्परेचरचं पाणी घेतलंय, त्यामध्ये बोंबील घालायचे, हलक्या हाताने चोळून स्वच्छ धुवून घ्यायचे. पाहू शकतात किती घाण पाणी निघतंय. हे पाणी फेकून द्यायचं, परत एकदा स्वच्छ पाणी घालायचं आणि परत एकदा धुवून घ्यायचे. असे 2 वेळा बोंबील धुवून घेतले की यांना वाळवताना मीठ वगैरे लावलेलं असतं, वाळताना धूळ माती बसते, ते सगळं निघून जातं. तर मंडळी, एकदा पाणी फेकून दुसऱ्या पाण्याने सुद्धा बोंबील स्वच्छ धुवून घेतले. बोंबील स्वच्छ झाले, जरा वेळ बाजूला ठेवू. तोपर्यंत एक 3 ते 4 मिनिटे वांगे बटाटे सुद्धा छान कलसून घेतलेले आहे. जास्त शिजवायचे नाही, एक 10-20% शिजले जातात. यांना आपण बोंबीलसोबतच काढून घेऊया, कारण जास्त भांडी भरवायची नाहीये. याच कढईमध्ये आपण पुढे कालवण किंवा भाजी तयार करणार आहोत. तर चला, कढईमध्ये परत मी 2 चमचे तेल घेतलंय. 2 मोठ्या आकाराचे बारीक चिरलेले कांदे घालायचे. कांदा तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा. इथे पहा, कांदा छान तांबूस झाला. यापेक्षा जास्त परतू नका, नाहीतर करपला जाईल. यामध्ये तयार करून घेतलेलं हे वाटण घालायचं. हे ताजं ताजं हिरवं वाटण घालून एकदा तुम्ही नॉनव्हेजचा एखादा पदार्थ करून पहा, चवीला अप्रतिम असा लागतो. पण आता हे वाटणातलं संपूर्ण साहित्य कच्चं असल्यामुळे याला व्यवस्थित परतणं गरजेचं आहे. मंद आचेवर रंग बदलून तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. तर मंडळी, एक 5 ते 6 मिनटं वाटण परतलं, मस्त तेल सुटलंय, रंगसुद्धा बदललेला आहे. यामध्ये एक मोठ्या आकाराचा चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो घालूनही मिनिटभर परतून घ्यायचं. छान असं परतून घेते. टोमॅटो घालूनही परतून झालं. आता कोणताही महाराष्ट्रीयन पद्धतीचा मसाला घालायचा. तर नॉनव्हेज करताना इथे मी माऊली मसाले यांचा 1.5 चमचा काळा मसाला घालते. त्याचसोबत माऊली मसाले यांचाच अर्धा चमचा गरम मसाला घालते. उत्तम क्वालिटीचे खडे मसाले आणि मिरच्यांचा वापर करून घरगुती पारंपरिक पद्धतीने माऊली मसाले यांचे मसाले तयार केलेले असतात. तुम्हालाही घ्यायचे असेल तर स्क्रीनवर त्यांचा व्हॉट्सअप नंबर आणि वेबसाईटची लिंक आहे, डिस्क्रिप्शनमध्येही डिटेल्स आहे, नक्की घ्या. यामध्ये मी रंगासाठी 1 चमचा काश्मीरी मिरची पावडरसुद्धा घातली. छान असं ढवळून छान परतलं मिनिटभर. थोडंसं पाणी मिक्सर जारमध्येच घोळवून घातलं, कारण मसाला लागला होता. झाकण ठेवून मंद आचेवर एक 5 ते 7 मिनटं मसाला छान परतायचा. हवं तर एकदा झाकण काढून तळापासून मिक्स करू शकतात. तर मंडळी, एक 5 ते 6 मिनटं मसाला परतला, सुगंध अप्रतिम येतोय. मसाला किती सुंदर मिळून आलाय, एकसंध झालेला आहे. यामध्ये आता कलसून आणि धुवून घेतलेले बोंबील, वांगं, बटाटं सगळं घालायचं आहे. बोंबीलची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून वाढवूसुद्धा शकतात बरं का. या पद्धतीने व्यवस्थित असं मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या मी उभ्या चिरल्या त्या घालायच्या, कोथिंबीर घालायची आणि 2 मिनिटे परतून घ्यायचं. 2 मिनिटं छान परतलं. मला असा लफतफीत रस्सा हवा आहे म्हणून भाजी शिजेल आणि लफतफीत रस्सा होईल इतपत गरम पाणी घालायचं. गार पाणी घालायचं नाही. गार पाणी घातलं तर एकतर कुकिंग प्रोसेस डिस्टर्ब होते आणि भाजीची चव 100% बिघडते, म्हणून गरमच पाणी घालायचं. असा रस्सा हवा आहे. शिजायला अजून एक 5-7 मिनटं तरी लागतील, म्हणून अजून थोडंसं पाणी वाढवलं. साधारण 1 ते 1.5 ग्लास मी इथे गरम पाणी घातलंय. ही भाजी तुम्ही भाकरी, भात, चपाती कशासोबतही सर्व करू शकतात. चुरून खा, अशीच खा, खूप मस्त लागते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आधीसुद्धा वांगे बटाटे कलसताना मीठ घातलंय त्याच अंदाजाने. रंग तुम्ही पाहू शकतात किती सुंदर आलेला आहे. माऊली मसाले यांचे मसाले ना खरंच छान आहे. मी बऱ्याच म्हणजे आता 1 वर्ष झालं वापरते, खूप छान आहे. तुम्हीसुद्धा घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे.
व्यवस्थित सगळं एकजीव केलेलं आहे. उकळी येण्याची वाट पाहूया. उकळी आली की एक 5 ते 7 मिनिटात ही भाजी मस्त शिजली जाते, कारण वांग बटाटा कलसून घेतलंय आणि बोंबील शिजायला इतका काही वेळ लागत नाही. मस्त उकळी आली, आतमध्ये चमचा आडवा ठेवायचा, अर्धवट झाकण ठेवायचं, कमी आचेवर एक 7 ते 8 मिनिटं भाजी शिजवून घेऊया. हवं तर एकदा तळापासून मिक्स करू शकतात. तर मंडळी इथे मस्त भाजी शिजलेली आहे, घरभर सुगंध पसरलेला आहे, तरी तवंग अप्रतिम असा आलाय, रसा मस्त मिळून आलेला आहे. आणि ही भाजी ना घरात सगळ्यांना खूप आवडली होती. सगळ्यांनी बोटं चाखत मिटक्या मारत जेवण केलेलं आहे. तुम्ही सुद्धा पाहुणे वगैरे येणार असेल ना तरीही बनवू शकतात. माझी गॅरंटी आहे 100% पाहुणे म्हणतील मन भरून खाल्लंसुद्धा आहे आणि पॅकसुद्धा करून द्या, इतकी जबरदस्त लागते. तर आजची ही बोंबील वांग बटाट्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. आणि हो, रेसिपी तुम्हाला जर थोडी जरी आवडली असेल तर कृपया माझ्यासाठी एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा आणि तुमचे नातेवाईक मित्रमंडळी तुमच्या ग्रुप्समध्ये रेसिपीची लिंक जरूर शेअर करा. परत भेटते अशाच एक झणझणीत चमचमीत रेसिपीसोबत.